जाने वाली 12 नंबर की लोकल है. एक्सक्यूज मी सर, खाली 10 सेकंड बात कर सकते? मराठी बोलत चालेल?
बोला ना.
सॉरी, मी तुम्हाला असं त्रास देते. माझं नाव कोमल आहे. मी रिद्धी सिद्धी NGOमधून आले. आम्ही इथे वन डे कॅम्पनिंग करतो सगळ्या पोरी. आम्ही इथे 150पेक्षा जास्त हँडिकॅप आणि अनाथ मुलांसाठी काम करतो. फूड, एज्युकेशन, हेल्थसाठी एक स्मॉल फंड इकट्ठा करतो. मे बी पहिले जसं डोनेशन्स भेटायचे, आता डोनेशन्स कमी झाल्यामुळे आम्हाला ही कामं दिलेली आहेत. आम्ही सकाळी जॉब करून संध्याकाळी या मुलांसाठी काम करतो. तुम्हाला एक रिक्वेस्ट करू करते, एक स्मॉल डोनेशन्स करू शकतो. रिद्धी सिद्धीच्या स्कॅनरवरती करू शकतो. जरी तुम्हाला ऐरोलीला आश्रम आहे, वसईला आश्रम आहे आणि पालघरला आश्रम आहे.
हे कुठे आहे?
तीन आश्रम आहे.
ऐरोलीला कुठे आहे ते? ऐरोलीला
ऐरोलीला सेक्टर 1मध्ये आहे.
सेक्टर 1ला कुठे आहे? माझे
उज्ज्वल सोसायटी म्हणून आहे, त्या साईड, त्या लाईनीला आहे.
तुम्ही गेलेले कधी?
हे बघा, परवा बड्डे सेलिब्रेशन करून आले. एक डोनर होते, त्यांना तिकडे नेऊन आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे.
ऐरोलीचं?
हां, हे इथं मुलांचा आश्रम आहे, पालघरला मुलींचा आश्रम आहे.
हे विरारचं आहे मॅडम, विरार पूर्व आहे.
नाही.
हे काय आहे? विरार पूर्व पालघर लिहिलं आहे मॅडम, ऐरोलीचं सांग.
म्हणजे हे आहे ना, ते ॲड्रेस लिहिलेला आहे आणि जे आम्ही location हां.
SOS child आहे. तुमचं कुठलं आहे? रिद्धी सिद्धी चॅरिटेबल.
रिद्धी सिद्धी ऐरोलीला आश्रम आहे. माझा सिनियर पण आहे, त्यांना पण विचारू शकता.
तुमचा एक व्हिडिओ तयार करूया, सोशल मीडियावर टाकायला चालेल?
आम्ही सोशल वर्क करतो.
मग सोशल वर्कच करतो ना.
व्हॉलेंटियर आहेत आम्ही. जे व्हिडिओ काढणारे असतात ते सगळे व्हिडिओ काढायला.
तुमचं एक माझे फॉलोवर आहेत, माझ्याकडे 8 लाख फॉलोवर आहेत माझे. तुमचा एक सोशल मीडियावर व्हिडिओ देऊया का? आहे रिअल काम आहे तर चांगलं काम.
ते आमचे रिअल काम आहे. आमच्याकडे पावती पण आहे, रिसीट पण आहे, पण आम्ही हे नाही करत आहे.
नाही नाही, रिअल काम आहे तर आपण सोशल मीडियावर एक व्हिडिओ देऊया ना मॅडम. कसं आहे, काय काय लोक
सरांनी दिले आहे. इन्स्टावरती आमचे व्हिडिओ आहेत. इन्स्टावरती तुम्ही जरी बघितलं,
काय काय लोक आहे ना फ्रॉड करतात ना मॅडम, असं संस्थेच्या नावाने आणि असं संस्था नाही, सगळं रजिस्टर्ड आहे, बात बरोबर आहे.
फाईल वेगळे सगळं रजिस्टर आहे माझ्याकडे. आणि असं विदाऊट फाईलवाले कोण नसेल.
नाही ना, पण एक रेल्वे स्टेशनला असं नाही ना करू शकत आपण काम.
सर, डोनर दाखवू मी तुम्हाला? 10-10 हजारचे एक डोनर आहे माझ्याकडे.
नाही नाही, पण हे रेल्वे स्टेशनला आपण हे कुठलं कायद्यामध्ये आहे? रेल्वे स्टेशनला तुम्ही निधी गोळा करणार?
सध्या निधी गोळा करतो, डोनर दाखवते मी तुम्हाला. असे डोनर आहेत.
नाही हे बघा, डोनरचा सवाल नाही. हे तुम्ही हे परमिशन घेतले का तुम्ही सेंट्रल रेल्वेला?
व्हेरीफाय करूनच टाकतात ना. आम्ही दर दर शनिवार रविवार करतो.
नाही नाही, सेंट्रल रेल्वेला परमिशन आहे का?
सगळ्यांना माहिती आहे, पोलिसांना माहिती आहे सगळ्यांना.
परमिशन घेतले का? इथे इथे काय म्हणतात त्याला? एक सोशल मीडियावर व्हिडिओ देऊया.
परमिशन आमचे सर काढतात,
सोशल मीडियासाठी एक व्हिडिओ देणार?
ते आमचे सर देतील. त्यांचा आमचे सिनियर आहेत, सिनियर बोलू शकतात त्या गोष्टीला, आम्ही नाही बोलू शकत.
तुम्ही द्या ना, तुम्ही पण आहे ना व्हॉलेंटियर.
आम्हाला
चुकीचं आहे मॅडम, हा फ्रॉड आहे काय?
फ्रॉड असेल तर सर व्हेरीफाय करा, आश्रम जाऊन या, व्हिजिट करा. व्हिजिट व्हेरीफाय झाला वाटलं तर माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या. जर मी खोटी असेल ना तर तुम्ही मला फ्रॉड बोला.
तुम्ही जी आज जी माहिती बोलली ती व्हिडिओमध्ये बोलू शकता का?
ज्या दिवशी बोला ना, ऐका ना, माझा व्हिडिओ काढायला तुम्हाला अथॉरिटी नाही, घाबरायचा प्रश्नच नाही.
व्हिडिओ काढू तुमचा एक का? घाबरता कशाला?
श्रद्धा,
मग आपण एक काम करूया.
घाबरायचा प्रश्न नाही, आम्हाला अलाउड नाही, कारण मी दुसरीकडे जॉब करते.
असं आहे, असं काय वांधा नाही.
मी सोशल वर्क म्हणून हे काम करते. हां, दादा.
भांडुप ईस्ट में जाना है।
भांडुप का गाड़ी पकड़ने का एक नंबर पे.
वो मालूम है मुझे, लेकिन बस से कुछ ट्रैवलिंग हो सकता है क्या?
बस से क्या तुमको ये इधर जाना पड़ेगा, हाँ, घाटकोपर डेपो, और वहाँ से बस मिलेगा. शाम को इधर से जाओ रमाबाई के लिए 5 रुपये में बस मिलेगा.
डेपो कितना दूर है? हाँ.
उधर से रमाबाई हाईवे से भांडुप ईस्ट में कुछ भी बस मिलेगा, इधर पूरा 5 रुपये.
काय बोलता तुम्ही सर?
हाँ,
रमाबाई इधर से 5 रुपये मिल जाता है. कौन सा डिपो?
5 रुपये में ये साइड, लेफ्ट साइड में.
काय बोलताय सर तुम्ही?
हाँ, मी ॲडव्होकेट आहे. ते मला सांगत होते.
हो, सो हो,
मी बोललो एक आपलं क्लिप बनवूया का, हे मी विचारलं. बाकी काय, आपण क्लिप बनवून आपण 8 लाख.
काय बोलले तुम्हाला?
फ्रॉड वगैरे असं घ्या गोष्टी.
ते बोलले नाही, सिनियर असं.
फ्रॉड का बोलतात पण तुम्ही?
मॅडम, कसं असतं काही केसेस.
सर, आमच्या ट्रस्टचे पण स्वतः आमचे पण ॲडव्होकेट आहेत पांडे सर. तुम्ही कोणत्या पण पर्सनला फ्रॉड नाही बोलू शकत ना.
नाही नाही, असं व्हिडिओ करा, आपण चांगली चांगली मदत मिळवू शकतो ना मॅडम.
व्हिडिओ आपल्याला अलाउड नाही ना करायला, परमिशन आहे का बोलतात, कोणी पण देत.
सर, हे आमचं वन डे ॲक्टिव्हिटी असतं, या गोष्टींना तुम्ही फ्रॉड नाही बोलू शकत.
जाऊ दे सर.
आणि तुम्हाला हक्क कोणी दिला नाही की व्हिडिओ काढून
मग त्यांना मी फोटो पण
नाही
जनतेला फॉलोवर्स,
दाखवले त्या
नाही, त्यांना विचारलं
आणि तुमचे
दिवशी बर्थडेचे गेलेले ना.
परमिशन.
फॉलोवर्स किती पण आहेत ते आम्हाला घेणं देणं नाही. अशा लोकांना अप्रोच मारायचा नाही.
हां, आले काय?